नमस्कार, मी पंजाब डख आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कारण की राज्यामध्ये आता सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणं चालू आहे, त्याच्यानंतर गहू काढणं चालू आहे, काही शेतकऱ्याचा हरभरा काढणं चालू आहे, ज्वारी काढणं चालू आहे आणि रॅकवर देखील शेतकऱ्याचा द्राक्षाचा माल देखील आहे. म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला खास करून अंदाज देणार आहे, ज्यांचा कांदा काढणे चालू असेल तर तुम्ही काय करा, 31 मार्चपर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून घ्या. कारण की राज्यामध्ये 31 मार्चपासून ते जवळपास 7 एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास 7 दिवस राज्यात मध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आता हे मार्च एंड चालू आहे, तसंच म्हणजे मार्च एंडला सगळे कामं म्हणजे आटपते समजा बँकेचे याचे. तसं माझं एक सगळ्या सर्व सर्व शेतकऱ्याला म्हणणं आहे की तुम्ही काय करा, ह्या मार्च एंड म्हणजे 31 तारखेपर्यंत आपल्या शेताचे सगळं गहू कांदे असलं तर काढून घ्या. कारण की राज्यामध्ये 1 एप्रिलपासून ते 7 एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास 7 दिवस राज्यात दररोज आज या भागात, उद्या दुसऱ्या भागात, पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात, पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा अवकाळी पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे, पुण्याला देखील पडणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार आहे, गारपिटीची देखील शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.